नमस्कार, मी भार्गवी. तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
श्रीरामपूर शहरानजीक असलेले कोल्हार बेलापूर रोडवरील साळुंखे पेट्रोल पंप या ठिकाणी दुचाकी वाहनाने अचानक पेट घेतल्याने त्या ठिकाणी एकच धावपळ झाली. पेट्रोलच्या नोझलने देखील पेट घेतल्याचे आत काम करत असलेल्या मॅनेजर यांना दिसले व त्या ठिकाणी असलेले पावडर फायर can याचा वापर करत स्टाफ कर्मचारी तसेच मॅनेजर यांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या एका अल्पवयीन मुलाने जुनी गाडी पेट्रोल भरण्यासाठी आणली होती. सदर दुचाकी वाहनास प्लग कॅप नव्हती, त्यामुळे सदरील गाडी ही चालू असल्याने त्या प्लग कॅप नसल्यामुळे त्या ठिकाणी स्पार्क होत होता. पेट्रोलची वाफ व या ठिणगीचा संपर्क आल्याने हा अपघात घडला असल्याची माहिती येथील मॅनेजर तुषार पवार यांनी दिली. काय नाव आपलं?
तुषार पवार, मॅनेजर, साळुंखे फ्युअल.
नेमका काय प्रकार घडला होता या ठिकाणी आता?
आज आता येथे आपल्या इथे कस्टमर आले होते जुनी गाडी घेऊन पेट्रोल टाकण्यासाठी. पेट्रोल टाकत असताना त्यांनी गाडी चालू ठेवली. त्यानंतर आमचे इसम पेट्रोल भरत असताना, आमचे सहकारी पेट्रोल भरत असताना त्यांच्या गाडीला प्लग कॅप नसल्यामुळे पेट्रोल टाकत असताना त्याच्यावर किंवा थेंब पडला किंवा दुसऱ्या काही कारणामुळे, पण प्लग कॅप नसल्यामुळे गाडीने आग धरली. पण आमची जी फायर सेफ्टीची जी यंत्रणा आहे ती लेटेस्ट असल्यामुळे, सगळ्या फायर बॉटल नवीन असल्यामुळे आमच्याकडून, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांकडून लगेच आग विझवण्यात आली व कुठलाही अनर्थ नाही झाला व मोठा अनर्थ होण्यापासून टळला गेला. त्यामुळे आज मी सर्वांना एक विनंती करतो, सर्व कस्टमरला, ग्राहकांना, पेट्रोल टाकणाऱ्या गाडी वाहनधारकांना की आपल्या गाडीला प्लग कॅप आहे की नाही याची एकदा खात्री करा आणि पेट्रोल टाकण्यासाठी आल्यानंतर फोनचा वापर करू नका आणि गाडीचं स्विच हे नक्की बंद करा. यामुळे आपला जो मोठा अनर्थ आहे हा नक्कीच वाचल. आणि आज येथे साळुंखे फ्युअल ते आमच्या हे तरबेज कर्मचाऱ्यांमध्ये आज इथला मोठा अनर्थ हा टळलेला आहे आणि हा एक आपल्या सर्वांसाठी एक अलर्ट होता. सर्व पंपधारकांनी व नागरिकांनी याबद्दल थोडीशी काळजी घ्या, गाडीचं स्विच बंद करा आणि प्लग कॅप कायम वापरा.
सदर पेट्रोल पंप धारक यांना मार्गदर्शन करत पवार यांनी कुठलेही गाडी वाहन आपल्या पेट्रोल वितरण ठिकाणी आले असता पहिला गाडी बंद करून असं काही आढळल्यास त्यांना मार्गदर्शन करून व्यवस्थितपणे आपले व नागरिकांचे जीव वाचवावे किंवा आपण वाचू शकतो या संदर्भातील मेसेज दिले. तिरंगा न्यूजसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी पाहण्याकरिता आजच संपर्क करा 9665448898.